Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
उपकार करता का माझ्यावर तुम्ही?
आपण बघतोय की या ठिकाणी जे उमेदवार आहेत त्यांचंच नाव मतदार यादीत सापडत नाहीये.
इमानदारी सांगा त्यामुळे उपकार करता तुम्ही माझ्यावर? उपकार करता माझ्यावर?
त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या या ठिकाणच्या उमेदवार आहेत, शिवसेनेच्या उमेदवार आहेत, मात्र त्यांचं शांता गायकवाड नावाच्या या उमेदवार आहेत, ज्यांचं नाव जे आहे ते मतदार यादीत सापडत नाहीये आणि त्यामुळे गोंधळ जो आहे तो या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
इमानदारी बोलते, रिलॅक्स नाही, मी मतदार आहे, सुज्ञ नागरिक. तुम्हाला सांगितलं बा, ए बाय 775 आला एक नंबर खोली. आता एक नंबर खोली 775, अनुक्रम नंबर 775 झाले, 776 वोटिंग आहे.
आपण बघतोय की त्यांचा आक्षेप जो आहे तो या ठिकाणी बघायला मिळतोय.
अनुक्रम नंबर 776, खोली नंबर 2 आहे.
काय नेमका
तिची अनुक्रम नंबर खोली नंबर 2ची यादी तुमची 1 पासून परत 200 177 पर्यंत आहे. मूळ अनुक्रम नंबर तुम
तुम्ही हे बघा, शासकीय कामामध्ये तुम्ही हस्तक्षेप नाही करू शकत. निवडणुकीची कामं स्टार्ट करायला लागेल. आणि राहिलं प्रतिनिधीचा विषय, तर हा आहे ऑलरेडी आपल्याकडे. चला स्टार्ट.
अहो पण मला मतदान करायचंय, मला त्या ठिकाणी जायचंय, लेखी जायचं. मतदान किती वेळा लेखी देईल त्याला? मी मतदार आहे, मतदान थांबून नाही राहिलो सर, मतदान थांबून.
त्यांचं काय कारण द्या कारण द्या, कारण त्यांचा
बोला मला निवडणूक अधिकारी तिथं समोर आहे माझ्यासमोर. हा?
हे बघ, यांचं सापडलं, त्यांचा नंबर किती? त्यांचा 800 त्या रूम मध्ये ना, त्या रूम मध्ये.
सर सांगतो मी तुम्हाला, खोली नंबर
आमचं नाही चुकीचं, आम्हाला हा जे दिलेलं आहे ना तेच फक्त इथं.
सांगतो सर, हेच आहे ना
हा, इथंच राहणार आहे. हो, यांना घ्या बाहेर. तुम्ही नाही, इथं नाव तुमचा नंबर कुठे आहे?
का बाहेर मतदार, मला मतदान करायचंय. 810
810 नाहीच इथे साहेब. ती यादी दुसरी आहे, दुसरी यादी आहे.
तुम्ही दाखवा.
2 मिनिटं चेक करून घ्या.
ती यादी जुनी आहे, ही यादी जुनी आहे.
अहो सर, नगरपालिकेची यादी, ही नगरपालिकेची.
आणि ही कोणी दिलेली आम्हाला? ही नगरपालिका.
थांबा 2 मिनिटं. नगरपालिकेने दिलेली यादी, निवडणूक अधिकारी बोलवा तुम्ही, निवडणूक अधिकारी बोलवा, इकडं अधिकारी बोलवा तुम्ही.
इथं 777 पर्यंत 990 पलीकडे नाव द्या.
हो सर, यादीमध्ये तुमचा घोळ आहे, मी सांगतो सर, तुम्ही ऐका, तुमची बरोबर आहे कृषी.
आम्ही तपासतो, द्या तुमचं.
ए नंबर 1ची यादी येणार आहे. आपल्याकडं 1553ची यादी आहे. त्याप्रमाणे खोली दोन बूथ केले यांनी. त्या बूथमध्ये खोली नंबरप्रमाणे दोन बूथ याद्या तयार झाल्या, पण त्यांचे अनुक्रम नंबर एक नंबर खोली समजा 776 आहे, 776 तर दुसऱ्या खोलीत गेल्यावर 777 पण अनुक्रम नंबर आले पाहिजे. दुसऱ्या बूथमध्ये गेल्यावर एक पासूनच.
कोणाचं नाव नाहीये तुमचं? कोण आहे उमेदवार?
अहो, नाव नाही आहे, यादीत घोळ आहे. अनुक्रम नंबर प्रमाणे यादीला नाव येतं. मूळ यादीच्या अनुक्रम नंबरने नाव येतं. तिथं आलं का म्हणते ते इकडं जा, तुम्ही इकडं जा. त्या मतदाराचा घोळ होऊ राहिला, त्याला वेळेवर मतदान होऊ नाही राहिलं त्याचं. आता या यादीत तुम्हाला पाहून घ्या, तुम्ही सरळ पाहून घ्या. परत जा 2 नंबर खोलीत, कुठं यादी चालू होते अनुक्रम नंबर.
ताई, तुमचं नाव नाहीये, काय नेमकं झालं?
या गोष्टी.
तुम्ही स्वतः उमेदवार आहात.
तसे याद्या बघतात ते, चेक करतात ते, पण अजून मतदानाला सुरुवात तर झालेली आहे, पण यादीमध्ये नाव नाही आहे, काही गोंधळ झालेला ते मला पण सांगते.
बरं, तुम्ही किती ठिकाणी नाव चेक केलं? किती कॉलम?
मी तिघी रूम हॉल याच्या रूममध्ये बघितले नावं, पण अजून काही मला माझं नाव दिसत नाही आहे.
बरं, काय नाव आहे तुमचं?
बघते. माझं नाव शीतल सचिन शेटे, मी उमेदवार आहे, प्रभाग क्रमांक 1 मधनं आहे.
बरं, आणि तुमचंच नाव सापडत नाही.
काय?
हो.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? इथे काय तपासलं पाहिजे?
बघू आता, अजून तर सुरुवात तर नाही झालेली मतदानाला, पण बघू, करतात ते सर्व प्रयत्न, होईल तसं.
याच्यापूर्वीच्या मतदार याद्या उमेदवारांना दिल्या जातात, त्याच्यामध्ये तुमचं नाव होतं का?
हो आहेत, पण अजून सुरुवात तर झाली नाही, सर्वजण प्रयत्न करतात, ते असतील नावं, पण थोडा गोंधळ होतोय. चिडचिड करून आपण काही फायदा नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
दोन्ही रूममध्ये चेक केलेलं आहे, नाव आलेलं नाही आहे. होईल ते बघू आता, काय चालेल ते बघू. ठीक आहे.
तुम्ही तुमचं काय नावाने अर्ज होतं?
हो, उमेदवार आहे मी एक प्रभाग क्रमांक 1 मध्ये.
याच्यापूर्वी नाव होतं का तुमचं? एक मिनिट, तुमचं नाव आहे?
हो, पण नाव नाही.
तुमचंच नाव आहे?
हो, माझंच नाव नाही.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.